जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे येथे श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट सर्जा देखील आला आहे. मित्रांनो, आज वेगाचा शेवट सर्जाचा पायरा हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत आहे. तर मित्रांनो, आजच्या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका वेगाचा शेवट हिंद केसरी सर्जा नक्की कोणत्या गटामध्ये पळणार आहे हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच.
गड क्रमांक 5 ऐका आणि झुपायला जा. एक प्रसन्न लाडेगाव. तास क्रमांक 2 आई जानाई माळे प्रसन्न शंभू ग्रुप सचिन जाधव वरुड. तास क्रमांक 3 आई तुळजाभवानी प्रसन्न कुमारी अंकुरन अंकिता रणजित निंबाळकर फलटण.
तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट सर्जाची चिठ्ठी ही गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये लागली आहे. तर मित्रांनो, सर्जा आपल्याला गट क्रमांक 5मध्ये तास क्रमांक 3मध्ये पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या वेगाचा शेवट सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.